इचलकरंजी पंचगंगा नदीची पातळी 52 फुटावर, राधानगरी धरणातून 1200 क्युसेस पाण्याचा विसर्ग. धरण व पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू आहे. राधानगरी धरणात सध्या 2.97 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1200 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील रुई 55 फूट, इचलकरंजी 52 फुटांपर्यंत पाणी वाढलं आहे.
पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व शिरोळ, वारणा नदीवरील चिंचोली व माणगाव, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील यवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे व वालोली बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तसेच राजाराम 26.4 फूट, सुर्वे 25.4 फूट, रुई 55 फूट, इचलकरंजी 52 फूट, तेरवाड 45.9 फूट, शिरोळ 36 फूट, नृसिंहवाडी 33 फूट, राजापूर 22.9 फूट, तर नजीकच्या सांगली 10.9 फूट व अंकली 14.2 फूट अशी पाणी पातळी आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.